नमस्कार मंडळी, उद्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पारंपरिक आणि जुनं टॉपचं हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदान उद्या 16 तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉपचे नंदी या मैदानामध्ये येणार आहे. प्रत्येक टॉप नंदीचा रती महारथी पेहरा असणार आहे. प्रत्येक सेमीला, प्रत्येक गटाला, फायनलला टॉपच्या लढती बघायला मिळणार आहे उद्याच्या 61 फाटा माळशिरस हींदकेसरी मैदानामध्ये. या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी पळणार आहे. रणजित सर निंबाळकर यांची आवडती जोडी. त्या मैदानामध्ये त्या जोडीने प्रथम क्रमांक पटकावला होता 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये. तीच जोडी आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा आणि बिनजोडचा बेतच बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा mathur1001 उद्या 61 फाटा माळशिरस मैदानामध्ये हा साज पाळणार आहे. सुंदर अशी गाडी पळणार आहे आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी आहे. या जोडीवरती लाखो शर्यतप्रेमी प्रेम करतात. मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलोकी धडकन पब्लिकचा हिरो अक्रम हिंदकेसरी बकासुर देखील उद्याचा 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदान गाजवण्यासाठी सज्ज आहे. बकासूरच्या प्याऱ्याची चर्चा सध्या तुफान चालू आहे. नक्की बकासूर सोबत पळणार कोण उद्याच्या 61 फाटा माळशिरस मैदानामध्ये, बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. छत्रपती संभाजीनगर चिमण्या की आपला सर्वांचा लाडका रॉकेट घोडचा सर्जा, नक्की बकासूर सोबत बकासूरचा पेहरा नक्की कोण आहे का दुसराच बकासूरचा पेहरा उद्याच्या माळशिरस 61 फाटा हिंदकेसरी मैदानामध्ये आहे. थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया नक्की बकासूरच्या पेहऱ्याचा विषय नक्की काय आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील नियोजनाचे भाष्य आपण त्याला म्हणतो मामा. मामा बकासूरचा पेहरा एकदम जबरदस्त करते आणि बकासूरच्या पेहऱ्याचा मैदानामध्ये आपल्याला धप्पा बसतोय. प्रत्येक मोठमोठ्या मैदानामध्ये बकासूरचा पेहरा जर आपण बघितला तर हा पेहरा टॉपचा असतोय, पण बकासूरचा पेहरा लवकर समजत नाही. जेव्हा मैदानामध्ये गाडी गटाला झुपायला येईल तेव्हा समजते की बकासूरचा पेहरा कोण आहे. म्हणजेच फक्त 11 जुलैच्या माळशिरस मैदानातील बकासूरचा पेहरा समजला होता. त्याचप्रमाणे उद्याच्या 61 फाटा माळशिरस या मैदानातील बकासूरचा पेहरा म्हणजे जास्त फिक्स आपण म्हणू शकत नाही, पण एक चर्चा चालू आहे आणि हा पेहरा आपल्याला 90 किंवा 95% बघायला मिळू शकतो. रॉकेट ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी आहे आणि त्या जोडीने बरेचसे टॉपचे मैदान गाजवले. ट्रॅक्टरचं मैदान मराठवाडा केसरी ह्या मैदानामध्ये देखील प्रथम क्रमांक पटकावला. पुसेगाव हिंद केसरीला पब्लिक साईडने पळवून प्रथम क्रमांक पटकावला. गोडचा सर्जा आणि आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर पुन्हा बकासूर 12वा हिंद केसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज आहे उद्याच्या 61 फाटा हिंद केसरी माळशिरस मैदानामध्ये. होय, बकासूर आणि घोडचा सर्जा ही जोडी आपल्याला उद्या पाळताना दिसणार आहे. कारण की हा जोड म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रातील अपराजित जोडी. जेव्हा जेव्हा गाडी पळाली तेव्हा तेव्हा अंतरानेच पळाली. ह्या गाडीला गॅस मैदानामध्ये एकदम खतरनाक आहे आणि ही जोडी जर उद्या जर पळाली ना 100% बकासूर पुन्हा एक नंबर तर करेलच ही अपेक्षा आहे. आणि बकासूर 100% उद्या काही ना काहीतरी एक इतिहास आणि एक हॅट्रिक आपल्याला पुन्हा बघायला मिळेल. तर तुम्हाला काय वाटतं, उद्या हिंदकेसरी 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये कोण पटकेल प्रथम क्रमांक, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.